लॉर्ड्स टेस्ट रोमहर्षक वळणावर येऊन ठेपली आहे. शेवटच्या दिवशी टीम इंडियाला विजयासाठी 135 आणि इंग्लंडला 6 विकेट्सची गरज आहे. तर इंग्लंडनं टीम इंडियासमोर विजयासाठी 193 रन्सचं टार्गेट ठेवलेलं होतं. मात्र इंग्लिश बॉलर्सनी जयस्वाल, गेल, नायर आणि नाईट वॉचमन आकाशदीपला झटपट माघारी धाडलं. आता टीम इंडियाची भिस्त ही KL Rahul, Rishabh Pant आणि रवींद्र जडेजावर आहे. इटलीचा यानिक सिन्नेर हा नवा विम्बल्डन चॅम्पियन ठरलाय. फायनलमध्ये स्पेनच्या कार्लोस अल्कराजचं कडवं आव्हान सिन्नेरनं मोडीत काढलंय आणि सिन्नेरनं अल्कराजचा 4-6, 6-4, 6-4, 6-4 असा धुवा उडवलाय आणि सिन्नेरचं करिअरमधलं हे पहिलं विम्बल्डन ग्रँडस्लॅम विजेतेपद आहे. मात्र अल्कराजचं तिसऱ्यांदा विम्बल्डन जिंकण्याचं स्वप्न भंगलंय. भारताची स्टार बॅडमिंटनपटू आणि ऑलिम्पिक पदक विजेती सायना नेहवालनं तिच्या वैयक्तिक आयुष्यातील एक धक्कादायक निर्णयाची घोषणा केली. सायना आणि तिचा पती पारुपल्ली कश्यप यांनी घटस्फोट घेतल्याची बातमी तिनं दिली आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत तिनं तिच्या चाहत्यांना हा एक प्रकारे धक्का दिलाय. शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणावर आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. शिंदेंच्या शिवसेनेला निवडणूक आयोगानं दिलेलं धनुष्यबाण चिन्ह गोठवण्यात यावं अशी मागणी करणारी याचिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं सुप्रीम कोर्टात केली आहे. या प्रकरणाच्या अंतिम निर्णयापर्यंत शिंदेंच्या शिवसेनेला दिलेलं पक्ष आणि चिन्ह गोठवण्यात यावं अशी मागणी करण्यात येणार आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा तिसरा आणि अंतिम आठवडा हा आजपासून सुरू होतोय. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्यानं पडसाद विधिमंडळामध्ये उमटू शकतात. कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावरून विरोधक सरकारला धारेवर धरण्याची शक्यता आहे. आजपासून इगतपुरीमध्ये मनसेचं 3 दिवसीय शिबिर असणार आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या शिबिराला महत्त्व आहे आणि या शिबिरामध्ये राज ठाकरे कार्यकर्त्यांना काय कानमंत्र देणार याकडे लक्ष आहे. राज्यात आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर असल्याची टीका खासदार अमर काळे यांनी केली आहे. अनेक उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर उपलब्ध नाहीयेत आणि आरोग्य कर्मचाऱ्यांचं वेतन झालेलं नाही अशी बिकट अशी अवस्था असताना शासन सतत दुर्लक्ष करत असल्याचा हा आरोप खासदार अमर काळे यांनी केला आहे.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना अक्कलकोट इथं काल काळं फासण्यात आलं. या प्रकरणात इंदापुरातल्या दीपक काटे, भवानेश्वर शिरगिरे याच्यासह एकूण 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये जमाव जमावून मारहाण करणं, दंगल करणं अशा गुन्ह्यांप्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला. एकूण 2 आरोपी अटकेत आहेत. उर्वरित 5 आरोपींचा शोध सुरू आहे. आपल्या हत्येचा कट रचण्यात आला होता, मात्र कार्यकर्ते सोबत असल्यामुळे कट यशस्वी होऊ शकलेला नाही असं प्रवीण गायकवाड म्हणाले. योग्य वेळी योग्य उत्तर देण्यात येणार असल्याचं प्रवीण गायकवाड म्हणाले. तर काळं फासण्यात आल्यानंतर प्रवीण गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. शरद पवार यांनी प्रवीण गायकवाड यांना फोन केला होता. गायकवाडांवर झालेल्या शाईफेक प्रकरणात शरद पवार यांनी त्यांची विचारपूस केली. प्रवीण गायकवाड यांना काळं फासण्यात आलेल्या घटनेचा संजय राऊत यांनी निषेध केला. शिवरायांच्या मुलखामध्ये हे काय सुरू आहे, भाजपनं पेरलेल्या विषाला उकळी फुटली आहे असं राऊत यांनी म्हटलंय. महाराष्ट्र अराजकतेच्या कड्यावर उभा असल्याचंही ते म्हणाले. सोलापूरच्या अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना काळं फासण्यात आलं. यावर खासदार अमोल कोल्हे यांनी फेसबुक पोस्ट करत मुख्यमंत्र्यांना कारवाई करण्याची विनंती केली. गायकवाडांवरचा हा हल्ला भ्याड असून घटनेतली दोषींवर कडक कारवाई करावी अशी विनंती त्यांनी केली आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड अक्कलकोटमध्ये त्यांना काळं फासण्यात आलं. या घटनेचा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी निषेध केला. पुरोगामी अनुयायी या हल्ल्यानं गप्प बसणार नाहीत, आम्ही प्रवीण गायकवाड यांच्यासोबत आहोत असं आव्हाड यांनी म्हटलंय. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट इथं शाई फेकल्याची घटना घडली. या घटनेचा आमदार रोहित पवार यांनी जाहीर निषेध केला. हे कृत्य करणारी व्यक्ती कोणत्या पक्षाशी आणि विचारांशी संबंधित आहे हे उघड आहे आणि त्यामुळे या भ्याड कृत्यामागच्या मास्टर माइंडचा पोलिसांनी शोध घ्यावा असंही रोहित पवार म्हणाले. प्रवीण गायकवाड यांच्यावर केलेल्या शाईफेकचा आमदार अमोल मिटकरी यांनी निषेध व्यक्त केला आहे. काही गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी हा हल्ला केलाय. पुरोगामी चळवळीतले कार्यकर्ता म्हणून निषेध व्यक्त करतो असं मिटकरी म्हणाले. प्रवीण गायकवाडांना काळं फासल्याचा पुरुषोत्तम खेडेकरांच्या संभाजी ब्रिगेडकडून निषेध करण्यात आला. काळं फासणारा दीपक काटे भाजपचा कार्यकर्ता आहे. मराठा समाज या घटनेचा जाहीर निषेध करणार नाही तर या काटेचा करेक्ट कार्यक्रम करणार असं संभाजी ब्रिगेडच्या प्रशांत धुमाळ यांनी म्हटलंय. प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना जशास तसा धडा शिकवा असं आवाहन संभाजी ब्रिगेडचे राज्याध्यक्ष मनोज आखरे यांनी कार्यकर्त्यांना केले. तसंच या हल्ल्याचा निषेध नोंदवत त्यांनी हल्लेखोरांना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली आहे. जयंत पाटलांनी अद्याप प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला नाही. त्यांनी राजीनामा दिल्याच्या बातम्या खोट्या आहेत अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते एकनाथ खडसे यांनी दिली आहे. मला 7 वर्ष झाली, इतरांना संधी द्या असं जयंत पाटील स्वतः म्हटले होते.
कुठून तरी टॅक्स वाढवावा लागेल.
त्यामुळे त्यांनी जागा खाली केली असेल असं विधान मंत्री छगन भुजबळ यांनी केलेलं आहे.
परंतु वाढीव नसेल किंवा मग सारथी बारथी महारथी या सगळ्यांना जाहीर पैसे द्यायचे असतील तर कुठून तरी टॅक्स वाढवावा.
तर भाजपसारख्या पक्षात देखील 2 वर्षात अध्यक्ष बदलण्याची प्रक्रिया होत असते आणि वेगवेगळ्या लोकांना संधी दिली जाते असं भुजबळ म्हणाले.
राष्ट्रपती कोट्यातून वकील उज्ज्वल निकम यांची राज्यसभेवर निवड करण्यात आली. या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं अभिनंदन केलं. तसंच पंतप्रधान देशभक्तांच्या मागे उभे राहतात असं म्हणत त्यांनी राष्ट्रपतींसह पंतप्रधान नरेंद्र मोदींचेही आभार मानलेत. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी उज्ज्वल निकम यांची त्यांच्या मुंबईतल्या निवासस्थानी भेट घेतली. निकम यांची राज्यसभा सदस्यपदी निवड झाल्याबाबत आठवले यांनी त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी वारकरी संप्रदायाचे नेते विठ्ठल पाटील उपस्थित होते. राज्यातले हॉटेल्स आणि रेस्टॉरंट बंद राहणार आहेत आज. तर महाराष्ट्रातल्या परवानाधारक हॉटेल आणि रेस्टॉरंट उद्योगावर राज्य सरकारनं अन्यायकारक करवाढ लादल्याचा आरोप करत हा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे राज्यातल्या 20,000हून अधिक हॉटेल आणि रेस्टॉरंट बंद राहतील. भंडारा जिल्ह्यातल्या साकोली जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये विद्यार्थी शाळेतल्या जीर्ण इमारतीमध्ये ज्ञानार्जन करत असल्याचं समोर आलेलं आहे आणि जीर्ण इमारतीत विद्यार्थी शिकत असल्यानं विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आलेला आहे. शाळेतील दुसऱ्या मजल्यावरचं छप्पर सध्या वाकलेलं आहे आणि कौलं सुद्धा फुटलेल्या अवस्थेत आहेत. भिवंडीमधल्या खंबाळा लाभ चिंचवलीपर्यंतच्या पाईपलाईन रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्याच्या दुरुस्तीबाबत अनेकदा विनंती करून सुद्धा प्रशासन याकडे कानाडोळा करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. त्यामुळे या परिसरातील शेकडो तरुणांनी एकत्र येत श्रमदानातून रस्त्यावरचे खड्डे बुजवलेले आहेत. रत्नागिरीच्या परशुराम घाटातले संरक्षक भिंत वाचवण्यासाठी प्रशासनाकडून प्लास्टिक ताडपत्रीचा आधार घेतला जातोय. मुंबई गोवा महामार्गाच्या परशुराम घाटाची प्रशासनाची उदासीनता यामधून पुन्हा एकदा समोर आली आहे. ताडपत्रीचा उपाय वारंवार फोल ठरूनही पुन्हा ताडपत्रीच पसरल्यानं स्थानिकांसह वाहन चालकांमध्ये नाराजी आहे. भिवंडीतील कामतघरमध्ये पाण्याची पाईपलाईन फुटली आहे. त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलं. या भागामध्ये ट्रकचा मोठा अपघात झाला. त्यामुळे पाईपलाईन फुटली. पाईपलाईन फुटल्यानं 8 ते 10 फूट पाण्याचा फवारा उडाला. यातून लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाहू लागलं. वाहतुकीला सुद्धा त्यामुळे अडथळा निर्माण झाला. चंद्रपूर शहरातल्या विविध भागामध्ये पाणी पुरवठा, भूमिगत गटारांच्या कामासाठी खोदकामं सुरू आहेत. त्यामुळे रस्त्याची दुरवस्था झाली आहे. नागरिकांच्या तक्रारी वाढलेल्या आहेत. त्या लक्षात घेत आमदार किशोर जोरगेवार यांनी शहराचा दौरा करत अधिकाऱ्यांना रखडलेली कामं पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. राज्यातल्या 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या दुसऱ्या फेरीमध्ये आतापर्यंत 1,35,000 नव्या विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली आहे आणि त्यामध्ये 5,04,000 अधिक विद्यार्थ्यांनी भाग 2 मध्ये पसंतीक्रम भरलेला आहे. तर दुसरी निवड यादी आता 17 जुलैला जाहीर होणार आहे. त्यानंतर 18 जुलैपासून निवड झालेल्या विद्यार्थ्यांना संबंधित महाविद्यालयामध्ये प्रत्यक्ष प्रवेश घेता येणार आहे.
मुंबईतील शिक्षण निरीक्षक कार्यालयातील अनेक जागा या रिक्त आहेत, त्यामुळे संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि त्यासाठी या जागा तातडीनं भरण्यात याव्यात अशी मागणी शिक्षक आणि शाळा प्रशासनाकडून करण्यात येते आहे. छत्रपती संभाजीनगर महापालिकेकडून स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेत दुकानांसमोर डस्टबिन नसेल तर 5,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकला तर दंड आकारण्यात येईल. रेल्वेच्या सर्व कोचमध्ये आता सीसीटीव्ही बसवण्यात येतील. रेल्वेच्या इंजिनमध्ये 6 कॅमेरे लावण्यात येणार आहेत. रेल्वेतल्या 74,000 कोचमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. फेरीवाले आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत. मुंबई महानगरपालिकेनं दादरमध्ये फेरीवाल्यांविरोधात कारवाई तीव्र केली आहे, त्यामुळे पर्यायी जागा देईपर्यंत फेरीवाल्यांवर कोणतीही कारवाई करू नये अशी मागणी आंदोलनात करण्यात येणार आहे. भंडाऱ्याच्या भिलेवाडा करडी ते तिरोडा या महामार्गाची दुरुस्ती करण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. स्थानिकांनी वारंवार मागणी करून सुद्धा बांधकाम विभाग दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. तर 5 दिवसामध्ये दुरुस्तीचं काम करण्याचं संबंधित अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. जळगावच्या मुक्ताईनगरजवळच्या पूर्णा नदीवर शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी या शेतकऱ्यांना जलसमाधी आंदोलन करण्यापासून रोखलं. इंदौर हैदराबाद महामार्गाच्या भूसंपादनात योग्य मोबदला न मिळाल्यानं शेतकरी आक्रमक झाले. या आंदोलनात शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील हे देखील सहभागी झाले होते. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात सोलापुरातल्या शिवसेना युबीटीचे पदाधिकारी आक्रमक झाले होते. गायकवाडांविरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. कॅन्टीन चालकाला मारहाण केल्याचा निषेध करण्यात आला. नाशिकच्या आदिवासी आयुक्तालयाबाहेर गेल्या 5 दिवसांपासून रोजंदारी कर्मचाऱ्यांचं बेमुदत धरणं आंदोलन सुरू आहे. बाह्य स्रोताद्वारे पदभरणाचा शासन निर्णय हा तात्काळ रद्द करण्यासह विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू आहे आणि सरकारनं मागण्या मान्य न केल्यास आंदोलनकर्त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. भारत आजही सारे जहां से अच्छा दिसतो असा खास संदेश भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांनी अंतराळातून पाठवलाय. अंतराळातून परतण्याआधी शुभांशु शुक्ला यांनी देशवासियांसाठी हा खास संदेश पाठवलाय आणि शुभांशु शुक्ला तब्बल 18 दिवसानंतर अंतराळातून परत येणार आहेत. तर भारतीय वेळेनुसार दुपारी 4:30 वाजता शुभांशु शुक्ला यांची परतण्याची ही मोहीम सुरू होईल.
निवडणूक आयोग पुढच्या महिन्यापासून संपूर्ण देशभर बिहारप्रमाणेच मतदार यादी फेरतपासणीचा विशेष कार्यक्रम राबवण्याची शक्यता आहे. त्यासाठी निवडणूक यंत्रणेला सक्रिय करण्यात आलेले आहे आणि निवडणूक आयोग याबाबत 28 जुलैनंतर निर्णय घेण्याची शक्यता आहे. चीनमधून अवैधरित्या उत्तर भारतात विक्री होणाऱ्या बेदाण्यामुळे महाराष्ट्रातला बेदाणा उत्पादक शेतकऱ्याचं मोठं नुकसान होतं असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केलाय. केंद्रानं तातडीनं चीनमधून भारतात येणाऱ्या बेदाण्याच्या विक्रीवर बंदी आणावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा स्वाभिमानीनं दिलाय. किडीच्या प्रादुर्भावामुळे नारळाच्या उत्पादनामध्ये घट झाली आहे, त्यामुळे परिणामी खोबरेल तेलाचे दरही तिप्पट झालेले आहेत. तर घाऊक बाजारात खोबरेल तेलाचे दर प्रति किलो 130 रुपयांवरून आता 400 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. जम्मू काश्मीरमध्ये भारतीय सैन्यासाठी येत्या 9 ऑगस्टला सिंदूर महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या माध्यमातून शिवसेनेच्या वतीनं हा महारक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. तर या शिबिराला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांची उपस्थिती असेल. जळगावच्या चिंचोली इथं क्रिटिकल केअर इमारतीच्या बांधकामाचं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते भूमिपूजन झालं. प्रधानमंत्री आयुष्यमान भारत इन्फ्रास्ट्रक्चर या योजनेतून 50 खाटांच्या क्रिटिकल केअर इमारतीला मंजुरी मिळाली. उच्चस्तरीय उपचार सुविधा आणि गंभीर रुग्णांच्या उपचारांसाठी हे उपयुक्त ठरणार आहे. अकोल्यामध्ये राईट वे या सामाजिक संस्थेतर्फे राष्ट्रीय एकता मशीद परिचय उपक्रम राबवण्यात आला. मशीद आणि इस्लामबाबत असणारे गैरसमज हे दूर करून इस्लामविषयक माहिती देण्याच्या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आलाय. यामध्ये इस्लाम धर्म, रोजाचं महत्त्व आणि मशिदीतल्या प्रार्थनांची माहिती देण्यात आली आहे. जिओ कंपनीच्या मोबाईल टॉवरवर 5G unit चोरणाऱ्या टोळीतल्या तिघांना नवी मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. गेल्या महिनाभरामध्ये पनवेल, खांदेश्वर आणि तळोजा या भागातल्या जिओ कंपनीच्या मोबाईल टॉवरवर 5G unit चोरी झाली होती आणि या तपासावेळी हे सर्व गुन्हे एकाच टोळीनं केल्याचं समोर आले. त्यांच्याकडून 56 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये एका महिलेला लोन ॲप पाठवून तिची फसवणूक करण्यात आली आणि या महिलेला लोन ॲप पाठवून तिच्या मोबाईलचा ॲक्सेस मिळवत महिलेच्या नावावर लोन काढून तिची फसवणूक केली गेली. या प्रकरणामध्ये सायबर पोलिसांनी आरोपीला आता अटकही केली आहे. संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातल्या शिरसगाव इथं 47 वर्षाच्या शेतकऱ्याचा घरासमोरच धारदार शस्त्रानं खून करण्यात आल्याची घटना उघड झाली. या प्रकरणात ग्रामीण पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत अवघ्या 24 तासांच्या आत आरोपींना बेड्या ठोकल्या. नाशिकच्या निफाड तालुक्यातल्या म्हाळसा कोरे शिवारामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चोरट्यांनी घरफोडी केली. घरातल्या सदस्यांना मारहाण करत महिलांच्या अंगावरचे दागिने जबरदस्तीनं काढून घेण्यात आले. त्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
शालीमार एक्सप्रेसमधून गांजाची तस्करी करत असलेल्या एका आरोपीला आरपीएफ आणि जीआरपी पोलिसांनी संयुक्त कारवाईत अटक केली. शिराज खलील खान असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. तो मूळचा उत्तर प्रदेशमधल्या प्रयागराजचा आहे आणि तिथे तो वेल्डिंगचं काम करत होता. त्यानं गांजा ओडिसा इथून आणला होता आणि भिवंडीमध्ये तो पोहोचवणार असल्याची कबुली दिली आहे. दिल्लीतील शहादरा इथं काही समाजकंटकांनी कावड यात्रा मार्गावर काचेचे तुकडे आणि खिळे टाकल्याचा संतापजनक प्रकार समोर आला. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी या प्रकरणात लक्ष घातलं आणि याची संपूर्ण माहिती मागवली आहे. कोल्हापूरच्या गडहिंग्लज शहरामध्ये मटका अड्ड्यांवर पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईमध्ये 4 महिलांसह 12 जणांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये 4 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गडहिंग्लज शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी सुरू असलेल्या जुगार अड्ड्यांवर केलेल्या कारवाईमुळे संपूर्ण गडहिंग्लज तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. परभणीच्या संभर इथं 22 वर्षाचा अपहरण झालेल्या तरुणाचा कॅनलच्या परिसरात मृतदेह आढळून आलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. पैशाच्या देण्याघेण्याच्या कारणावरून त्याचं अपहरण केल्याची तक्रार परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये केली होती आणि पोलीस आता याबाबत अधिक तपास करतात. नाशिकच्या चांदवड तालुक्यातल्या विटावे गावाजवळ मंडप घेऊन जाणाऱ्या जीपचा अपघात झाला. अपघातात 4 जण गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर चांदवड इथल्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुण्यातील प्रसिद्ध गुडलक कॅफेचा परवाना तात्पुरता निलंबित करण्यात आलेला आहे. बनमस्कामध्ये काचेचे तुकडे आढळल्या प्रकरणात अन्न व औषध प्रशासनानं ही कारवाई केली आहे. तपासणीमध्ये आढळलेल्या त्रुटी दूर होईपर्यंत परवाना निलंबितच राहणार आहे.